हे बघा, मी रानामध्ये आली आहे काटुरले तोडायसाठी. हे बघा, हे इथे आहे. हे बघा, असे असते, असे तोडायचे. हे पूर्ण वेल आहे, याला वेल असते पूर्ण काटुरल्याचा. हे बघा, हे पिकला झाडालाच. हे बघा, असं काट्या.
नमस्कार मंडळी, मी काल रानामध्ये गेले आणि हे करटुरले आणलेले आहे. आमच्याकडे याला कटुरले म्हणतात आणि हे पावसाळ्यामध्येच मिळतात. मला इतकेच मिळाले, तर भाजी करणार आहे मी. अतिशय पौष्टिक, बलवर्धक, शक्तिवर्धक, सर्व गुणसंपन्न अशी ही रानभाजी कशी करायची तुम्हाला मी दाखवते. याचे छोटे आम्ही स्वच्छ धुतले आणि छोटे छोटे काप करायचे आपल्याला. मागची बाजू आहे ती काढून घेत आहे आणि समोरची बाजू पण ती पण काढून घेते. आणि जास्त जर याच्यामध्ये बी जर असेल तर आपल्याला काढून टाकायचं आहे. बघा, थोडा खराब आहे. मी छोटे छोटे आहे ना, पातळ पातळ काप करून घेते. आणि जर याच्यामध्ये जर बी आहे ना जास्त जरड झालेली असेल ते काढून घ्यायची आणि छान पातळ पातळ काप करायचे आपल्याला, जेणेकरून वाफेवरच शिजवायची असते आपल्याला आणि लवकर शिजली पाहिजे. खूप छान असते ही भाजी आणि पावसाळ्यातच मिळते. पूर्ण मी चिरून घेते आता. हे बघा, हे बघा मी छोटे छोटे आहे ना असे काप करून घेतले, पातळ पातळ. आता मी याला भाजी करते. खूप पौष्टिक आहे, शक्तिवर्धक, बलवर्धक आणि पावसाळ्यामध्येच मिळणारी ही पौष्टिक भाजी आहे. नं नंतर हे कधी मिळत नाही. पौष्टिवर्धक खूप छान असते, खूप सर्व गुणसंपन्न अशी ही भाजी मी करणार आहे. आणि असं बारीक बारीक पातळ मी काप करून घेतले आणि याच्यामधल्या ज्या बी आहे ना जाडवाल्या ते काढून टाकल्या. आणि त्याला लागणारं साहित्य, लसूण घेतला मी ठेचून, शेंगदाण्याचा कूट, मीठ आहे चवीपुरतं, लाल तिखट, कढीपत्ता, हिरवी मिरची घेतली मी एक, आणि कोथिंबीर आणि एक कांदा मी मोठावाला आहे ना असा बारीक बारीक पातळ पातळ चिरून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवली मी आणि कढईमध्ये आता आपल्याला तेल टाकायचं.
छान मी दोन चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आहे ना आपलं गरम झालेलं आहे आणि राई जिऱ्याची फोडणी करायची आपल्याला आणि थोडंसं कढीपत्ता आणि हिरवी मिरची, त्याच्यानंतर लसूण छान भाजून घ्यायचे. लसूण आपला छान भाजला गेलेला आहे. आता कांदे टाकते. मी मोठा कांदा घेतला. कांदा पण छान भाजून घ्यायचा आता आपल्याला. छान कांदा भाजून घ्यायचा. खूप पौष्टिक असते ही भाजी आणि आपल्याला सुकी भाजी करायची आहे, म्हणून आहे ना मी कांदा थोडा जास्त वापरत आहे. आत्ता कटुरले निघायची सुरुवात झालेली आहे, मला जास्त मिळाले नाही आहे. हळद घालते. कांदा छान आपला भाजला गेलेला आहे, हळद टाकते. त्याच्यानंतर मीठ घालते चवीपुरतं आणि लाल तिखट छान परतून घेते आता मी, जेणेकरून आणि आपला कांदा लसण आणि मसाला, याच्यामध्ये जास्त काही मसाला घालायचा नसते, कारण की नैसर्गिक असते ना, त्यामुळे मसाला मी जास्त घालत नाही. माझ्याकडच्या पद्धतीने तुम्हाला मी भाजी करून दाखवत आहे. बघा किती छान कलर आलेला आहे कांद्याला पण, छान शिजला कांदा पण. तुम्ही पण एकदा ट्राय करा. आता कटुरले घालून घेते. ह्याला पण मी छान मिक्स करून घेते. लवकर शिजतात कारण की खूप कवळे आहे ना, आता तर सुरुवात आहे लागायची, खूप कवळे आहे. छान मी परतून घेते आणि झाकण ठेवते. झाकणावर आहे ना पाणी ठेवायचं आपल्याला. आता आहे ना थोडं झाकण ठेवते आणि झाकणामध्ये पाणी ठेवते, कारण की पाण्याच्या वाफेमुळे आहे ना छान नरम होतात खालची जी भाजी आहे ती. बघा किती छान शिजत आहे भाजी आपली आणि तेल पण सुटलं. याला तेल पण जास्त लागत नाही. छान परतून घेते आणखीन आणि थोडा वेळ आहे ना आणखीन पण मी शिजू देते दोन तीन मिनिट, कारण की आणखीन थोडी शिजायचीच आहे. आता आहे ना आपण तिळाचा कूट घालून घेऊ. हे थोडे मी जाडसरच करून घेतलेले आहे शेंगदाणे, ते पण घालून घेते आणि कोथिंबीर घालते आणि छान आहे ना मिक्स करून घेते एकदा. बघा अशा पद्धतीने ही भाजी आपली रानभाजी खूप सुंदर कलर आलेला आहे आणि वास पण छान दरवळत आहे. नक्की अशा पद्धतीने करून बघा. माझी ही recipe तुम्हाला आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. recipe पाहिल्याबद्दल धन्यवाद. असा सपोर्ट असू द्या. एकदम मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेली आहे. नक्की एकदा ट्राय करा. नंतर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.